नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी, दिनांक नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी नागपूर येथून दलित उद्धारच्या संपादिका सो तारा मेश्राम मॅडम ह्या परभणी जिल्ह्याच्या दौऱ्यावर आल्या होत्या. त्यांचे स्वागत परभणीच्या रुग्ण हक्क संरक्षण समिती, लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघ, वंचित बहुजन आघाडी आणि बहुजन विकास सांस्कृतिक कला मंचाच्या वतीनं त्यांचा पदाधिकाऱ्यांच्या वतीने सत्कार करण्यात आला. मराठी साप्ताहिकाच्या संपादिका तारा गौतम मेश्राम मॅडम यांनी हा गेल्या पाच वर्षापासून नागपूरसारख्या ठिकाणी त्यांनी या साप्ताहिकाचं पेपर चालवतात आणि समाजाचं काहीतरी घेणं देणं लागतं म्हणून त्या दलितावरील होत असलेल्या अन्यायाला वाचा फोडण्याचं काम त्या करत असतात. नागपूर या ठिकाणी धम्मचक्र परिवर्तन दि दिनानिमित्त आणि अनेक कार्यक्रम त्यांनी राबवून तेथील स्वच्छता मोहीम व सामाजिक कामे त्या करतात. अशा तारा मेश्राम मॅडम आज परभणीमध्ये आल्यानंतर त्यांचा यथोचित सत्कार करून त्यांना पुढील भावी जीवनासाठी शुभेच्छा देण्यात आल्या आहेत. यावेळी रुग्ण हक्क संरक्षण समितीचे जिल्हाध्यक्ष तथा लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे जिल्हाध्यक्ष दिलीप बनकर, रुग्ण हक्क संरक्षण समितीचे आणि लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे मराठवाडा कार्याध्यक्ष तथा जिल्हा कार्याध्यक्ष प्रमोद अशोकराव आंभोरे, तालुका अध्यक्ष युनुस कच्छी, रुग्ण हक्क संरक्षण समितीचे पदाधिकारी कलीम शेख आणि वंचित बहुजन आघाडीचे युवा जिल्हा अध्यक्ष गणेश गाडे, साप्ताहिक दलित उद्धारचे उपसंपादक रायबोले यांची उपस्थिती होती.
पाहुणचार केला त्याबद्दल मी सर्वांचं धन्यवाद म्हणतो. दलित उद्धार परिवारातर्फे जय भीम.
लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघाच्या वतीनं या ठिकाणी आमचे जिल्हा कार्याध्यक्ष प्रमोदजी आंबोरे आणि आमचे वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा युवा कार्याध्यक्ष जिल्हा अध्यक्ष गणेश गाडे आणि युनुस कच्छी मामू यांच्या उपस्थितीमध्ये आज आम्ही लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघाच्या वतीनं तसंच रुग्ण हक्क संरक्षण समितीच्या वतीनं आज आमच्या दलित उद्धारच्या संपादक तारा मेश्राम मॅडम आज नागपूरहून परभणीमध्ये आलेले आहेत आणि त्यांचा आम्ही आमच्या या संघटनेच्या मार्फत एक छोटेखानी त्यांचा या ठिकाणी सत्कार करत आहोत. मी आमचे प्रमुख जिल्हा कार्याध्यक्ष आणि वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा अध्यक्ष प्रमोदजी गाड प्रमोदजी अशोकराव आंबोरे.
आज काही कामानिमित्त परभणी दौऱ्यावर असलेल्या साप्ताहिक दलित उद्धारच्या संपादकीय संपादिका आदरणीय मेश्राम मॅडम या परभणीमध्ये आल्या असता त्यांचा आज आम्ही इथं लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघ, रुग्ण हक्क संरक्षण समिती, वंचित बहुजन आघाडी, त्याचप्रमाणे बहुजन विकास सांस्कृतिक कला मंच या विविध सामाजिक संघटनेच्या वतीने त्यांचं आम्ही इथं परभणीमध्ये स्वागत केलेलं आहे. आदरणीय मेश्रामताई या आपल्या पत्रकारितेच्या माध्यमातून गेल्या पाच वर्षापासून नागपूर तसेच महाराष्ट्रातील विविध ठिकाणच्या गोरगरीब, गरजू, वंचित, शोषित लोकांच्या समस्या आपल्या दलित उद्धार या वृत्तपत्राच्या माध्यमातून त्यांना वाचा फोडून त्यांना न्याय देण्याचं काम करत असतात. या वाघीण आमच्या आज परभणी जिल्ह्याला भेट दिली. त्यांना आमच्या लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघामध्ये काम करण्याची सुद्धा त्यांना इच्छुकता दर्शवली. त्याचप्रमाणे आमचे लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे जिल्हा अध्यक्ष आदरणीय दिलीपजी बनकर सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच आमचे रायबोले सर बहुजन विकास सांस्कृतिक कला मंचचे पदाधिकारी आहेत, तसेच दलित उद्धारचे सहसंपादक सुद्धा आहेत. त्यांच्या या सर्व आणि आमचे सहकारी पत्रकार युनुस कच्ची तसेच आमचे पत्रकार सुद्धा सामाजिक कार्यकर्ते राहुलजी तुपसुंदरे, वंचित बहुजन आघाडीचे युवक जिल्हा अध्यक्ष आदरणीय गणेश गाडे या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज मेश्रामताईचा इथं आम्ही यथोचित सन्मान केलेला आहे. भविष्यातही त्यांच्या वृत्तपत्राच्या माध्यमातून तसेच कलावंतांच्या माध्यमातून गोरगरीब गरजू लोकांना, कलावंतांना न्याय देण्याचं काम करतील. आणि त्याचप्रमाणे आम्ही तर प्राथमिकता दर्शवून त्यांचा आम्ही इथं लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघामध्ये या परिवारामध्ये त्याला सामील करूनच घेतलेला आहे. लवकरच आमचे लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे संस्थापक तथा राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय देशमुख साहेब यांचे संपर्क साधून त्यांना रीतसर आपल्या लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघ या सर्वसमावेशक पत्रकारांच्या न्याय हक्कासाठी तसेच सामाजिक क्षेत्रातील गोरगरीब गरजू लोकांसाठी काम करणाऱ्या या पत्रकार संघामध्ये त्यांना सामावून घेणार आहोत. त्यांचं मी परभणी नगरीमध्ये लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाच्या वतीने मी प्रमोद अशोकराव आंबोरे माझ्या सर्व टीमच्या वतीने खूप स्वागत करतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. आज दलित उद्धारच्या संपादिका तारा मेश्राम मॅडम यांना विनंती करतो की त्यांनी आपले दोन शब्द मनोगत व्यक्त करावे.
जय भीम सर सगळ्यांना.
थोडंसं
जय भीम सगळ्यांना. आणि खरंच मनापासून साहेबांचा आभार मानते सगळ्या लोकांचं. सगळे आमचे भाऊबंद बसलेले आहे आणि आमचे साहेब, आमची फर्स्ट भेट झालेली होती दत्ता शिंदे साहेबांच्या कार्यक्रमाला सा- हिंगोलीला.
कार्यक्रमात.
आणि आज रायबोले सरांनी भेट घालवली. आज तर बराच वेळ साहेबांनी आम्हाला दिला आणि परिचय पण झाला. आणि साहेब भेटल्यानंतर स्वागत केलं, त्यांचं मनापासून आभार आहे. आणि साहेबांच्या साहेबांनी जे बोललेले आहे की आमच्या पत्रकार संघामध्ये की बा सहकार्य करायचं, मदत करायचं आणि करायचं नाही, नि निश्चितपणे करायचं आणि सामाजिक सेवा करत राहायची आणि यापुढे पण कर करणार आणि करत राहणार.
हॅलो, हा लॉर्ड बुद्धाला आली बातमी. पाठवतो.
बस दोन शब्द बोलून.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.